नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात खामगाव तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव आणि तुळजापूर जिल्हा धाराशिव येथील दोन लेखकांची मराठवाडा Dalit kitchen in Marathwada आणि usvan या दोन पुस्तकांचा अनुक्रमे नवी दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आणि मुंबई येथील मुंबई विद्यापीठातील अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला आहे. हे दोन्ही लेखक अगदी शून्यातून वर आलेले, कबाड कष्ट करून जगत जगत शिक्षण घेऊन त्यांनी जगाला आपलं वेगळंपण काय आहे हे दाखवून दिलेले असे आहे. त्यांच्या त्या दोघांच्याही पुस्तकांचा विद्यापीठाचा अभ्यासक्रमात समावेश झाल्याबाबत त्यांचं जिल्हाभरातून कौतुक होत आहे आणि त्यांनी त्यांचं हे काम वाखाणण्याजोगंच आहे असंच सर्वांचं म्हणणं आहे. शाहू पाटोळे यांचं तसं मूळ गाव नागझरवाडी, तालुका कळंब, पण साधारण 2-3 पिढ्यापूर्वी हे कुटुंब खामगाव तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव इथे वास्तव्य असत. शाहू पाटोळे यांचं प्राथमिक शिक्षण परंडा येथील जिल्हा परिषद प्रशालेत पार पडलं, तर माध्यमिक शिक्षण माकडाचे उपळे येथील उपळे रयत शिक्षण प्रसारक मंडळाच्या विद्यालयात पार पडलं. महाविद्यालयीन शिक्षण RP college Dharashiv येथे आणि त्यानंतर मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून त्यांनी पत्रकारितेतील पदवी प्राप्त केलेली आहे. दैनिक संघर्षमध्ये उपसंपादक, कधी वीटभट्टीवरचा व्यवस्थापक, कधी बांधकामावरील हेल्पर असं काम करत करत शाहू पाटोळे पुढं मग रेल्वे खातं, त्यानंतर पत्रसूचना कार्यालय यात त्यांनी केंद्र सरकारच्या याच्यात नोकरी केली आहे आणि डेप्युटी डायरेक्टर म्हणून त्यांनी दूरदर्शन मुंबई येथून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांनी आतापर्यंत 6-7 पुस्तकं त्यांची प्रकाशित झाली आहेत. एका 8 ते 10 वर्षापूर्वी त्यांनी मराठीतून अन्न हे अपूर्ण ब्रह्म पुस्तक लिहिलं होतं आणि त्याचा इंग्रजी अनुवाद भूषण कोरगावकर यांनी केला आणि तो हार्पिन अँड कॉलिन्स या प्रकाशन संस्थेने ते पुस्तक प्रकाशित केलं. या पुस्तकाची सध्या जगभर चर्चा सुरू आहे. या पुस्तकानिमित्तानं Shahu Patole Mumbai fest, Jaipur fest, नवी दिल्ली येथील खाद्यसंस्कृतीच्या वर होणाऱ्या संवादात त्यांचा सहभाग असतो. अनेक ठिकाणी त्यांनी याबाबत व्याख्यानही दिली आहेत आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हे पुस्तक वाचल्यानंतर तेही शाहू पाटोळेंच्या प्रेमात पडले आणि गेल्या 3-4 महिन्यापूर्वी कोल्हापूर येथे शाहू पाटोळे यांच्याकडून त्यांनी पाककला शिकण्याचाही प्रयोग केलेला होता. तिथं ते शाहू पाटोळेंकडून हरभऱ्याची भाजी कशी बनवायची आणि भाकरी कशी तयार करायचं हे शिकलेले आहे. तर अशा या शाहू पाटोळेंचं जे अन्न हे अपूर्ण ब्रह्मची इंग्रजी अनुवाद असलेलं Dalit kitchens in Marathwada या पुस्तकाचा नवी दिल्ली येथील नावाजलेल्या अशा जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात निवड झालेली आहे. मूळचे तुळजापूर तालुक्यातील राहणारे, सध्या तुळजापुरात वास्तव असणारे तरुण असे Devidas saudagar हेही शिलाई मशीन चालवत चालवत लेखन पण करतात. शिलाई मशीन चालवतच त्यांनी त्यांचं शिक्षणही पूर्ण केलं आहे. वडील शिंपी काम म्हणजे शिलाई मशीन चालवायचे, त्यांच्याकडून त्यांनी शिलाई मशीन चालवण्याचं प्रशिक्षण घेतलं. आजही ते आपल्या घरी टेलरिंगचा व्यवसाय करतात. त्यांची उसवण ही कादंबरी वर्षभरापूर्वी प्रकाशित झाली. या कादंबरीला महत्त्वाचा असा साहित्य अकादमी युवा लेखक म्हणून सन्मान पण लाभला आणि या Devidas saudagar यांची ही उसवण कादंबरी सर्वात जुनं असं विद्यापीठ मानल्या जाणाऱ्या मुंबई विद्यापीठानं आपल्या अभ्यासक्रमात उसवणचा समावेश केलेला आहे. एक सामान्य माणूस किती उंचीवर त्याच्या मेहनतीनं, त्याच्या लेखणीनं पोचतो हे Devidas saudagar आणि शाहू पाटोळे यांच्या रूपानं आपल्याला दिसून आलेलं आहे. कळंब येथील मनीषा कारभारी बिडवे हिच्या हत्येप्रकरणी कळंब पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं दोघांना अटक केली आहे. दोघं एक केज तालुक्यातील राहणारे आहेत. एक जो मनीषाकडे ड्रायव्हर म्हणून काम करायचा तो भोसले आणि दुसरा उस्मान शेख. उस्मान शेखला केजमधून पोलिसांनी ताब्यात घेतलं तर भोसले हा येरमाळा येथे पोलिसांच्या तावडीत सापडला. दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेला असून कदाचित उद्या त्यांना न्यायालयासमोर पोलीस हजर करतील अशी शक्यता आहे. यात भोसलेनं जो पोलिसांना जबाब माहिती दिली आहे त्यावरून त्यानं मनीषा बिडवे ही आपला मानसिक छळ करायची, आपल्याला ब्लॅकमेल करायची आणि त्याला वैतागून आपण तिचा खून केल्याचं सांगितल्याचं समजतंय. आता या प्रकरणात अंजली दमानिया यांनी हीच ती मनीषा असू शकते की जिचा उपयोग करून स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणारे आरोपी संतोष देशमुखांचं ते कसे अपप्रवृत्तीचे आहेत हे दाखवण्याचं उद्योग करणार होती असं म्हटलं आहे. तर तिकडं धनंजय देशमुख यांचे बंधू संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी हीच ती बया आहे असल्याचं म्हटलं असून आपण आणि ग्रामस्थ एक दोन दिवसातच कळंब पोलिसांची भेट घेऊन आपल्याकडं असलेली माहिती देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता या मनीषा बिडवे खुनाचा तपास करताना पोलीस त्यांच्या तपासातून काय काय पुढे आणतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अनुद्गार काढणाऱ्या प्रशांत कोल्हटकर याला परवा कोल्हापूर न्यायालयानं न्यायालयीन कोठडी दिली होती. न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर प्रशांत कोरटकरनं जामिनासाठी अर्ज केला होता. त्यावर आज कोल्हापूर कोर्टात सुनावणी झाली आणि कोरटकराचे वकील, सरकारी वकील आणि इंद्रजित सावंत यांच्या वकिलांची बाजू ऐकून घेतल्यानंतर कोल्हापूर कोर्टानं प्रशांत कोरटकराचा जामीन अर्ज फेटाळून लावला आहे. आता ही न्यायालयीन कोठडी संपेपर्यंत प्रशांत कोरटकरचा <clears throat> Kolhapur येथील तुरुंगात मुक्काम असणार आहे. मात्र त्याचे वकील यासाठी आता उच्च न्यायालयात धाव घेतील आणि उच्च न्यायालयात जामिनीसाठी अर्ज करतील असं त्यांचं म्हणणं आहे.